श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. जगाच्या अफाट सागरामध्ये सापडला मला भक्तीचा शिवकला. जगाच्या अफाट सागरामध्ये सापडला मला भक्तीचा शिवकला. किती भाग्यवान मी म्हणावं स्वतःला, त्यात मोत्यांसारखा स्वामी रूपी गुरु मला लाभला. त्यात मोत्यांसारखा स्वामी रूपी गुरु मला लाभला, गुरु मला लाभला. स्वामी भक्त, स्वामींच्या कृपेने आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. स्वामी ज्यांच्या आयुष्यात गुरु बनून भक्तांचं आयुष्य सुखमय होऊन जातं, त्यांना दुःख काय आहे याची कल्पना देखील राहत नाही. तसंच काही आजच्या स्वामी संदेश शिकवून जाणार आहे आणि सुखाची ओळख करून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि स्वामींजवळ जाण्याचा अजून प्रयत्न करा. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर तीन शंख तुम्हाला दिसत आहे. त्या शंखांपैकी एक शंख तुम्हाला निवडायचा आहे. कारण तुम्ही ऐकलं असेल, जेव्हा जेव्हा आपल्या घरामध्ये शंख फुंकला जातो त्या शंखांच्या आवाजाने, तेव्हा त्या शंखांच्या आवाजाने आपल्या घरातील वातावरण सुखमय होऊन जातं, आनंदमय होऊन जातं. त्याचबरोबर आपल्या देवघरात नुसता शंख ठेवला तरी लक्ष्मीनारायणची कृपा आणि स्वामी माऊलींची छत्रछाया आपल्याला लागत असते. त्यामुळे तुम्हाला एक शंख निवडायचा आहे आणि स्वामी संदेश जाणून घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्यासाठी शंख निवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते. आजचा संदेश काय आहे तेही सांगते. तर स्वामी भक्त ज्यांनी 2 नंबरचा शंख निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात हे जाणून घेऊया. अरे, आमच्या शिष्यांनी आमच्याशी म्हणजे त्याच्या या स्वामीरूपी गुरुशी एकनिष्ठ राहायला हवं. कितीही संकट आले तरी गुरुची कास मात्र कधीही सोडू नये. संकटे पूर्व कर्मामुळे येतात, पण गुरु कृपा लाभल्यामुळे संकटात सामोरं जाण्याची क्षमता लाभते व त्या त्या संकटातून सुटका देखील लवकर होते. संघर्ष करून करून थकला तर तुझ्याच वाटेला हे संकट का असं तुला वाटतं ना? तर एक हे कडू आहे पण सत्य आहे. सोन्याची लंका आणि पुष्पक विमान रावणाचे होते. शेवटी वनवास मात्र श्रीरामाच्या नशिबी होता. राजपाट कुसुमाच्या जवळ होता. 12वास जन्म श्रीकृष्णाचा झाला ना. राजदरबारात कौल राहत होते, पण वनवास मात्र पांडवांना भोगावा लागला. यावरून फक्त एक गोष्ट लक्षात येते आणि एक गोष्ट सिद्धही होते. संघर्ष हा नेहमी सत्याच्या बाजूनीच होतो आणि सत्यासाठी भगवंताला देखील संघर्ष चुकला नाही. तर तू तर फक्त एक मनुष्य आहे. तुझं आयुष्य अशा पद्धतीने जरी जगावा जावं लागत असेल तरीही तू एक फक्त मनुष्य आहे हे तुझ्या लक्षात यायलाच हवं. तुझ्या वाटेला संघर्ष आला म्हणजे तू सत्याच्या मार्गावर आहे हे देखील सिद्ध होते. शेवटी विजय हा सत्याचाच होतो, म्हणून तू निश्चित राहा. जर तू सत्याच्या बाजूने आहे तर मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 1 नंबरचा शंख निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात हे जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे मरता तर केव्हाही येतं रे, मरता तर केव्हाही येतं, पण आयुष्य जगता आलं पाहिजे, पण आयुष्य जगता आलं पाहिजे. मरता तर केव्हाही येतं, पण आयुष्य जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं रे, पण दुःख ही देखील पचवता आलं पाहिजे रे, दुःख देखील पचवता आलं पाहिजे. केव्हाही येतं, दुःख देखील पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच होतो, पण पाय मात्र जमिनीवर ठेवता आले पाहिजे, पाय मात्र जमिनीवर ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान म्हणून मानून आनंदाने जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसंही करता येतं रे, पाप काय कसंही करता येतं, पण जाणून बुजून पुण्य देखील करता आलं पाहिजे, जाणून बुजून पुण्य देखील करता आलं पाहिजे. हे आयुष्य आहे, आयुष्य म्हटलं तर ठेच लागणारच, पण ते पेरण्याचं दुःख सहन करता आलं पाहिजे. अरे जगण्याच्या लढाईत कुणीवा कायमच भासणार, जगण्याच्या लढाईत कुणीवा कायमच भासणार, पण ती कुणीवा भरून काढता आली पाहिजे. जगण्याच्या लढाईत कुणीवा कायमच भासणार, पण जगण्याच्या पण ती कुणीवा भरून काढता आली पाहिजे. हास्य आणि पशुचा मिला पकडून समाधानी जीवन जगता आलं पाहिजे आणि समाधान सुखी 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 त्यालाच सुखी त्यालाच जगता येतं जो जो आमच्या नामस्मरणात टिकून राहतो. तू सदैव आमचं नामस्मरण कर. तू जेव्हा हे आयुष्य जगत असतो, एक वेळ आमचं नामस्मरण करत असतो, तेव्हा आम्ही सदैव आमच्या भक्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतो. आम्ही आमच्या भक्ताला एकच सांगतो, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, ज्यांनी 3 नंबरचा शंख निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात हे जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे जेव्हा उदास असशील, एकटेपणा जाणवत असेल तेव्हा तू आमच्या जवळ येऊन बसत जा. डोळ्यात तुझ्या इतका भाव, मनामध्ये इतका विश्वास ठेव की तुझ्या डोळ्यात आपोआप अश्रूच्या धारा वाहू लागतील. कुठल्याच प्रकारची त्यावेळी आमच्याकडून अपेक्षा ठेवू नको, आमच्याकडून तू काहीही मागू नको. तुझे वाहणारे अश्रूच खूप मोठा पुरावा आहे की आम्ही तुझं सगळं ऐकतोय, तुला बघतोय आणि तुझ्या जवळ येऊन बसलोय आणि आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे की खूप खूप मोठी अशी पावली तुला मिळत असते. मग आणखी काय हवे तुला? जर आमचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे तर तुला सगळं काही मिळणं शक्य आहे. अरे, जसं फुलाजवळ गेलं तर फुलाचा सुगंध आपोआप येतो, त्याला बोलवावं लागत नाही. तू आमच्याजवळ तुझी निर्मल भक्ती घेऊन आला ना की आमचे आशीर्वाद आपोआप तुझ्या जवळ येऊन पोहोचतात. जेव्हा जेव्हा तू आमचं नाव मुखात ठेवतो तेव्हा तेव्हा आमचे आशीर्वाद आपोआपच चालत येतात. खऱ्या अर्थाने तुला आमच्याकडे काही मागण्याची गरजच पडत नाही, कारण तुला काय हवं काय नको, तुझ्यासाठी काय योग्य काय अयोग्य हे अगदी उत्तम रीतीने जाणतो. फक्त तू आमच्या मार्गात ये, आम्हाला शरण जा, आमच्या मार्गावर चालत राहा, आमचा बनून राहा, सदैव आमच्या मार्गात राहतो, जो सदैव आमचा बनून राहतो, आमचं म्हणणं ऐकतो, अशा पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करतो, चांगले कर्म ठेवतो, त्या व्यक्तीला कितीही वाईट वेळ आली की तरीही एकटं सोडत नाही. अशा भक्तांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे असतो. तू फक्त सत्कर्म करत राहा. आम्ही देखील तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकलाच असेल. तर आजचा स्वामी संदेश शंखाच्या रूपात मिळाला होता. तो संदेश तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ते जे शेजारचं बेल आयकन आहे जे ते प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा.